विजयादशमीनिमित्त श्रीवर्धनमध्ये सीमोल्लंघन सोहळा संपन्न. विजयादशमीनिमित्त ठिकठिकाणी विविध पद्धतींनी सीमोल्लंघन कार्यक्रम होत असतात. श्रीवर्धनमध्येही सालाबादप्रमाणे कैलासवासी विनायक मापुसकर यांचे पुत्र अजित मापुसकर यांच्या घरी भाविक आणि मानकऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रमास प्रारंभ करण्यात आला. सरकारचे प्रतिनिधी म्हणून नायब तहसीलदार माने आणि पोलीस निरीक्षक उमेश पाटील उपस्थित होते. यावेळी त्यांना मानाच्या प्रतीक असलेल्या पगड्या परिधान करण्यात आल्या. ढोल ताशांच्या गजरात मेटकर्णीपर्यंत सर्व उपस्थित मान्यवर मिरवणुकीत सहभागी झाले. श्री मेटकर्णी देवी समोर आपट्याच्या पानांची पूजा करण्यात आली. आनंद जोशी, sanwadmarathilive, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.